नमस्कार, News 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांची पहिली शिवजयंती साजरी करणारे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांचा शिवसन्मान सोहळा फुले ब्रिगेडच्या वतीनं माळीवाडा येथे पार पडला. महात्मा फुले आणि शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून दोन्ही महापुरुषांना अभिवादन करण्यात आले. यावेळी फुले ब्रिगेडचे शहराध्यक्ष दीपक खेडकर, राष्ट्रवादीचे प्राध्यापक माणिक विधाते, किरण जावके, विकास खेडकर, गोविंद कराड, ब्रिगेड ताठे, विक्रम बोरुडे, रेणुकाताई पुंड, संतोष हजारे, स्वप्नील पडोळे, विश्वास शिंदे, पांडुरंग ढाकणे, किरण मेहत्रे, भाऊ पुंड, पप्पू बनकर, महेश गाडे, सनी दळवी, अतुल पाटोळे, राजेश मोरे, अनुराग पाटोळे, गौरव बोरुडे, संतोष बोरुडे, महेश सुडके, विशाल सुडके, किरण पंधाडे, प्रकाश शिंदे, ओमकार गायकवाड, जालिंदर बोरुडे, ऋषी ताठे, संकेत लोंढे, किरण पंधाडे, गणेश जाधव, प्रसाद बनकर आदींसह युवा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
फुले ब्रिगेड नगर जिल्हा यांच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या 19 फेब्रुवारीच्या जयंतीच्या आदल्या दिवशी सातत्याने गेल्या 10 वर्षापासून त्यांनी एक वेगळी परंपरा जोपासली की छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती उत्सवाला सुरुवात ज्या व्यक्तीने केली ते थोर पुरुष सन्मान्य महात्मा ज्योतिबा फुले हे खरं तर त्यांनी सुरुवात केली होती आणि म्हणून त्यांच्या विचारानं प्रेरित होऊन आज महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला जयंती साजरी पाहायला मिळते, तर त्याचे जनकच खरं तर महात्मा ज्योतिबा फुले होते. आणि म्हणून कुठेतरी अशा एक महामानवाला देखील अभिवादन करणं खरं तर आपल्याला क्रमप्राप्त वाटतं. म्हणूनच कुठेतरी फुले ब्रिगेड नगर जिल्ह्याच्या वतीनं सालाबादप्रमाणे गेल्या 10 वर्षापासून हा एक वेगळा स्तुत्य उपक्रम हा राबवला जातो की ज्या माध्यमातून कुठेतरी शिवजयंती साजरी होणार आहे, पण त्याच्या अगोदर कुठेतरी ज्या व्यक्तीने सुरुवात करून दिली तर त्यांना देखील कुठेतरी आपण अभिवादन केलं पाहिजे, म्हणून तो अविस्मरणीय क्षण आपण कुठेतरी आठवला पाहिजे, त्याला कुठेतरी अनुसरून हा एक कार्यक्रम केला जातो. मी फुले ब्रिगेडचे अध्यक्ष सन्मान्य दीपकजी खेडकर असतील, त्यांचे सर्व फुले ब्रिगेडचे सर्व पदाधिकारी असतील, त्यांचं मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि त्यांनी अशाच रीतीनं समाजामध्ये कुठेतरी एक चांगल्या प्रकारे एक वेगळा संदेश देण्याचा जो प्रयत्न करतात त्यालाही देखील मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 घडामोडी, अहमदनगर.